नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. एकोणीस ऑगस्टला राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन. बऱ्याच भाविकांना त्या दिवशी पिठापूरला यावं वाटतं. काही जण आता येतीलच, तिकीटं काढलेली आहेत, राहायला जागा मिळावी म्हणून त्यांची धावपळ चालू आहे. पिठापूरला येणं न येणं हा वैयक्तिक प्रश्न आहे. का येऊ नये याबाबत मी स्वतंत्र व्हिडिओ दिलेला आहे. पण बऱ्याच भगिनी आपल्या अज्ञानामुळं आणि एकमेकीला सांगितल्यामुळं एक मोठेपणा यासाठीच पिठापूरला येतात. कारण मी वारंवार पाहतो, यावर्षीसुद्धा जे घडणार आहे ते मी सर्व भाविकांना सांगणार आहेच. परंतु जे भाविक खरोखरच श्रद्धेने श्रीपाद वल्लभांची सेवा करतात त्यांना आत्ताच एक गोष्ट सांगून ठेवतो आणि पुन्हा त्याच्या अगोदर एक पंधरा दिवस पुन्हा हे सांगणार आहे की रक्षाबंधन ह्याचा अर्थ की आपली रक्षा करावी, हे बांधून घ्यायचं म्हणजे परमेश्वराकडून एक आपण वधून घ्यायचं की तू माझ्याजवळ आहेस, म्हणून हा रक्षा रक्षा म्हणजे रक्षण करण्याचं बंधन. श्रीपाद श्रीवल्लभ जेव्हा पिठापूर सोडणार होते तेव्हा राखी, विद्याधरी आणि सुरेखा या तीन बहिणी श्रीपाद वल्लभांना म्हणाल्या, तू जाऊ नकोस. तेव्हा श्रीपाद वल्लभ म्हणले, मी जरी इथून कुरवपूरला गेलो तरी पिठापूर मध्ये माझा गुप्त रूपाने वास राहील. तेव्हा त्यांनी त्या दिवशी पौर्णिमा असावी आणि त्यांनी तो दर्भ त्यांच्या हातात बांधला आणि बंधन घालून घेतलं की तू आमच्याजवळ आहेस, याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो. ती परंपरा आजही चालू आहे, काही जण येतात. परंतु हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा की खरोखरच जर तुम्ही पिठापूरला येणार असाल त्या दिवशी किंवा इतर वेळी तुम्ही राखी टाकायला येणार का राखी बांधायला येणार हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्या बऱ्याच भगिनी पिठापूरला मंदिरामध्ये परस्पर राख्या पाठवतात, पण तिथं आलेली पाकिटंसुद्धा फोडली जात नाहीत. चार चार वर्ष ती पाकिटं तशीच पडून आहेत. कारण एक तर सगळं मराठी आपण लिहिलेलं असतं, पाकिटं फोडलीसुद्धा जात नाही, त्यातील राखीसुद्धा काढली जात नाही. भगिनी भावनेने पाठवतात, परंतु त्या भावनेची दखल घेतली जात नाही. म्हणून दोन पर्याय मी तुम्हाला यापूर्वी दिले आणि आताही देतो. ज्यावेळी तुम्ही पिठापूरला जाताल हे राखी पौर्णिमा सोडून, त्यावेळी एक तर राखी बांधायची असेल तर स्वामी समर्थ भवनामध्ये या, तिथं श्रीपाद वल्लभांची मूर्ती आहे. तुमच्या हाताने तिथं तुम्ही श्रीपादांना राखी बांधा, औक्षण करा, फोटो काढा, चहा घ्या आणि मोठ्या आनंदाने तुम्ही परत जावा. जर स्वामी समर्थ भवनामध्ये उतरला तर काहीच अडचण नाही, तिथं सगळ्या सुविधा आहेत. परंतु काही लोक जाणीवपूर्वक पिठापूरला आपल्याकडे उतरत नाही, तो त्यांचा प्रश्न. काही ट्रॅव्हलवालेसुद्धा येत नाहीत. मराठी लोकांचं वागणं सांगण्याची गरज नाही, काय मराठी माणूसच मराठी माणसाचा शत्रू असतो. त्यांना दुसरीकडे उतरायला आवडतं, ग्रुपच्या ग्रुप घेऊन येतात, परक्यासारखं वागतात. हे मी व्हिडिओ केले. परंतु काही भगिनींना की तुम्ही कुणाबरोबर या, कुठेही राहा, परंतु वेळात वेळ काढून तुम्ही स्वामी समर्थ भवनामध्ये या. मंदिरासमोर अगदी तीस पावलावर श्रीपाद श्रीपादांनी स्वतः आमच्याकडून बांधून घेतलेलं स्वामी समर्थ भवन आहे. ज्यावेळी तुम्ही पिठापूरला मुख्य मंदिराच्या दारामध्ये थांबताल, मंदिराला पाठ करून जो समोर तुम्हाला मराठी एकच बोर्ड दिसेल, स्वामी समर्थ भवन. तिथं आमचे मॅनेजर दोन तीन शिफ्टमध्ये आहेत. एक महिला भगिनी दहा, तुमचा जो ग्रुप असेल तिथे जावा. तुमच्याकडे राख्या उपलब्ध असल्या तर ठीकच आहे, नसेल तर आमच्याकडे पण राख्या आहेत की ज्या भगिनी मला पाठवतात किंवा आता मी पाठवण्याचं आव्हानसुद्धा करणार आहे. ती राखी घ्या, औक्षण करा आणि श्रीपाद श्रीवल्लभांना तुम्ही स्वतः ती राखी अर्पण करा. तुम्हाला जो आनंद होईल तो तुमच्या आयुष्यातला मोठा आनंद असेल आणि त्यावेळी तुम्हाला हक्काने श्रीपाद श्रीवल्लभांना प्रार्थना करून तुम्हाला त्यांना काहीतरी बंधन घालता येईल, तरच ते राखी पौर्णिमेचं महत्त्व आहे. किंवा तुम्ही वर्षभर गेल्याचं आणि तुमचं समाधान आणि परमेश्वराला बंधन घातल्याचं तुम्हाला एक आनंद होईल. पोस्टाने बरीच लोकं पिठापूरला राख्या पाठवतात, त्याचा काहीही उपयोग होत नाही. ज्या दिवशी भगिनी आता राखी पौर्णिमेला एकोणीस ऑगस्टला येतील, मंदिरामध्ये अडीचशे तीनशे महिला भगिनी धक्काबुक्की होती, तिथे राखी टाकली जाते किंवा खालच्या बाजूला जी श्रीपादांची मूर्ती तिथं लोकं त्या कंपाऊंडला राखी बांधून जातात. राखी टाकणं, राखी ठेवणं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. परंतु श्रीपाद श्रीवल्लभांना तुमच्याबद्दल आपुलकी आहे. तुम्ही ज्यावेळी वर्षभर केव्हाही वर्षभर केव्हाही तुम्ही पिठापूरला जावा, पण इतर एखादं स्थान सोडा, इतर ठिकाणच्या उचापत्या सोडा, परंतु स्वामी समर्थ भवनात जायचं हे मात्र लक्षात ठेवा. तिथं गेल्यानंतर राखी मिळेल, औक्षण करण्याचं ताट मिळेल, त्याच्यानंतर तुम्हाला फोटो काढायची हवी तेवढी परवानगी आहे, फोटो काढा. तिथं चहाचं मशीन आहे, तुम्ही चहा पाणी करा आणि आनंदाने तुम्ही परत जावा. मलाही आनंद होईल की आपल्या महाराष्ट्रातील भगिनी आल्या, त्यांनी राखी बांधली आणि सर्वात जास्त आनंद होईल श्रीपाद श्रीवल्लभांना, कारण तुम्ही म मुख्य मंदिरात गेला तर तुम्हाला तिथे राखी टाकावी लागेल, तुमच्या तिथे राखीला काही किंमत नाहीत. पण श्रीपाद श्रीवल्लभ अत्यंत कृपाळू आहेत. या राखी पौर्णिमेला जे येतील ते येतील, परंतु आपल्या घरामध्ये सख्या भावाला अगोदर राखी बांधा, त्याचं मतपरिवर्तन घडवा आणि त्यानंतर श्रीपादां श्री वल्लभांकडे येऊन त्यांना राखी अर्पण करा आणि श्रीपाद श्री वल्लभांना प्रार्थना करा की आम्ही काही संकटात आहोत, तुम्हाला आम्ही राखी अर्पण केलेली आहे, तुम्हाला आम्ही राखी बांधलेली आहे. आमच्या उर्वरित आयुष्यामध्ये तुमच्या कृपा आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनामुळे तुम्ही जे सांगितलं आहे की मी पिठापूर आणि कुरवपूरला आहोत, तर आम्ही तिथं आलेलो आहोत. आता आमच्याबरोबर तुम्ही आमच्या घरी या आणि श्रीपाद श्रीवल्लभांना तुमच्या घरी घेऊन जावा. हा आनंद आपल्या मानसपूजेने करायचा असतो, परंतु हल्ली तसं काहीही घडत नाही. अत्यंत सोप्या भाषेत तुम्हाला मी ही श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा कशी प्राप्त करून घ्यायची हे सांगितलेलं आहे. आणि आत्ता सांगून ठेवतो की ज्यांना राखी पाठवायची आहे ती राखी माझ्या पत्त्यावर पाठवा, कारण माझं महिन्यातून दोन वेळा जाणं असतं आणि राखी पौर्णिमेला सुद्धा मी तिथं आहे. आणि वर्षभर आमच्याकडे जे ग्रुप येतात त्यांना तुमची राखी दिली जाईल आणि ती राखी बांधायला सांगितली जाईल. कोणत्या तरी भगिनीकडून तुमची राखी बांधली जाणं हे फार महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत आम्ही असंख्य कार्यक्रम केलेले आहेत. जे आत्तापर्यंत पिठापूरला आलेले आहेत त्यांनी हा कार्यक्रम पाहिलेला आहे. एक एक भगिनी वर येते, वर येतात, औक्षण करतात, राखी अर्पण करतात, त्यांना फार मोठा आनंद होतो. तर राखी पाठवायची असेल तर पत्ता लिहून आत्ताच ठेवा. संपादक Akkalkot Swami Darshan, संपादक Akkalkot Swami Darshan, सहाशे अठ्ठ्याहत्तर, दक्षिण कसबा, सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य सात. या पत्त्यावर राखी पाठवली तर ती राखी माझ्याकडे जमा होईल. साधारण बारा ऑगस्टपर्यंत पोचेल असं बघा. आणि त्यानंतर त्या सगळ्या राख्या जमा करून मी जाईल. त्या दिवशी तर आपले कार्यक्रम होतीलच होतील, परंतु वर्षभर ती राखी वापरली जाईल आणि तुम्हाला राखी बांधल्याचा आनंद होईल. आणि परमेश्वराला म्हणजे श्रीपादांना लक्षात येईल माझ्या बहिणीने राखी पाठवली आहे. तुम्ही केवळ राखी पाठवल्यामुळे सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांची तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. आणखी काही कमी जास्त असेल तर मी आणखी एक दोन व्हिडिओ या राखी पौर्णिमेसंदर्भात करणार आहे. तूर्त हा व्हिडिओ पाहून इतरांना फॉरवर्ड करून माझा पत्ता लिहून ठेवा आणि आताही वेळ मिळेल तेव्हा लवकरात लवकर राख्या पाठवल्या तर ते माझ्याकडे जमा होईल. आणि विशेष म्हणजे याच्याबरोबर तुम्हाला जी श्रीपादांना प्रार्थना करायची आहे ती एका कागदावर लिहून तुमच्या हस्ताक्षरात तुमचं नाव खाली लिहिलं तर तीसुद्धा तुमचं पत्र श्रीपाद श्रीवल्लभांना तिथं जमलेल्या कोणाला तरी भगिनीमार्फत वाचून दाखवलं जाईल. श्रीपादसुद्धा ते ऐकून घेतील आणि ऐकल्यानंतर कलियुगाचे तारकच श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. कलो श्रीपाद श्रीवल्लभ. तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतील. ते आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभांनी द्यावे अशी मी प्रार्थना करतो. नमस्कार.